रस्त्याची दुरुस्ती करावी अशा मागणीचं येथील नागरिकांनी गेल्या बरेच वर्षापासून संबंधित विभागाला निवेदन दिलं. वारंवार पाठपुरावा करूनही रस्त्याचं काम सुरू होत नसल्यानं तेथील नागरिकांनी जिल्हाधिकारी व संबंधित विभागाला सदर रस्ता होईपर्यंत निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या निर्णयाचं निवेदन दिलं होतं. या पत्राची दखल घेऊन अखेर संबंधित विभागाच्या अभियंत्याने मांगसावंगी रस्त्याचं काम त्वरित सुरू करण्याचे कंत्राटदाराला कार्यारंभ आदेशपत्र दिलं. सदर रस्त्याच्या दुरुस्तीकरता सन 20/11/21 रोजी 40 लक्ष रुपयांची प्रशासकीय मंजुरी मिळाली व 4/12/2023 रोजी तांत्रिक मान्यता मिळाली व विनायक कन्स्ट्रक्शन यवतमाळ यांना कॉन्ट्रॅक्ट सुद्धा देण्यात आलं. परंतु गेल्या एक वर्षाचा कालावधी लोटूनही कामास प्रारंभ का करण्यात आला नाही व कोणते राजकारण झालं असा प्रश्न मांगसावंगी नागरिकांकडून उपस्थित होतोय. रस्त्याची बरीच वर्षापासून दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर जागोजागी शेकडो खड्डे पडलेत. उद्योग, व्यवसाय, शाळा, नोकरी, ग्रामीण रुग्णालय, महाविद्यालयीन शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी याच रस्त्याने ये जा करावी लागते. वाहनधारकांना व विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून वाहने चालवताना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. रात्रीच्या वेळी खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं बरेच अपघात झालेत. तरी सदर बाबीचा विचार करण्यात यावा व रस्ता दुरुस्त करून देण्यापर्यंत येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार असे गावकऱ्यांचं म्हणणं होतं.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.